तर मित्रांनो, काहीतरी हाय झटका दिलाय, नारबा आहे. एका नारबाला, अजून एक नारबाला बघा, मस्त आहे की मोठ्या साईजचा आहे. तर मित्रांनो का पालू मसाले, पालू मस्त साईजचा आहे, बघू शकता. जास्त गुतला नाही, थोडासाच गुतला आहे. अरबाचा असं वाटते मला, नाही वरस आहे, वरस किती मोठे. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलोत खूप दिवसांनी मच्छी पकडायला. म्हणजे यायचो आपण, पण तेवढा वारा पाणी असायचं, त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ काढायला जमायचे नाही, कारण आपल्याला स्वतःला मच्छी पकडायला लागते आणि स्वतःला व्हिडिओ काढायला लागते. म्हणजे जेवढा जमायचं आपण तेवढे व्हिडिओ काढले. आता आज आलो आपण शिंगाल्यांसाठी, म्हणजे जाली टाकायसाठी. शिंगाली, वडा, ढोमा, जिताडी, अजून वरस, अशा मिक्स मावरा लागेल, ताम बीम लागेल. आता आपण जाळी तर टाकून घेतली, आता काय लागते ते मला बघायला भेटेल आहे. तर मिक्स मावरा लागणार आहे, कारण चाली बुरशी झाल्या आहेत, तर मिक्स मावरा लागणारच आहे. तर बघू किती लागते, कसं लागते. आणि मस्त की मस्त की नाही, जास्त तर वारा पाणी आहे. एक दिवसाअगोदर तर जास्त, आज थोडा कमी आहे, पण पाऊस आणि वारा जास्त आहे, त्याच्यामुळे बघू आपल्याला किती मच्छी भेटते. कारण खूप दिवसांनी कोणची जाली पडली नसेल आपली शिंगाल्यांची, कमी जायला पडली असेल, कारण पावसाळ्यात कोण जास्त येत नाही. तर बघूया, सुरुवातीचा आपला पहिला दिवस आहे इकडचा. पहिल्या दिवसात आपलं काय भेटतं, आता नंतर आपण चिंबोरीची जाला पण टाकणार आहे. तर बघू काय भेटते ते, जे भेटेल तुम्हाला दाखवू. तर मित्रांनो, आपण जाळ टाकून घेऊया पहिले. शिंगाल्या आपल्याला मिक्स मावरा पाहिजे असते, जाळ टाकून घ्यायला लागेल. अशी अशी करून चाली बोरीचा आपला जाल आहे. जमिनीच्या थोडा खालच्या बाजूला 1 फूट टरता राहील आपला जाल, आणि बाकीचा जेवढा डीप असेल तेवढा खाली जाईल, म्हणजे बोये पण बुडून जातील. टाकायची आपली जाली. वारा पण आहे, पाऊस पण आहे, जसा जमतोय तसं दाखवते तुम्हाला.
तर मित्रांनो, जाल घ्यायला सुरुवात केलाय, बघूया काय लागतंय. खूप दिवसांनी आलोय शिंगालींची जाल टाकायला. तर शिंगालीच नाही तर काहीतरी मिक्स वगैरे लागेल मावरा. तर बघूया काय मिक्स मावरा आहे, मिक्स लागते का काय लागते तर बघेल, बघूया काय लागते. तर मित्रांनो बघू शकता एक नारबा आलाय, नारबा जेटी.
ते वाचून आठवणच नाही.
बघा एक जेटी आली, मस्त साईजचा लागलाय. आवाज बघा कसा करते, अर्धा किलोच्या आसपास असेल. बघा जेटी जेटी, ही जावाची जेटी. चालू आहे. आणि एक शिंगाली पण आली बघा आपल्याला, अंड्यांची असं वाटते अजून शिंगाली. बघा पोट फुगलेलं आहे, हे बघा अजून अंडेच शिंगाले ना. हे बघा टाकली, बघा हे बघा किती टाकली. हे बघा पोटावर प्रेशर आला का लगेच टाकतात ते.
ते आयुष्यात जाऊ 20-30 पोटावर दाब देस ना.
मस्त आहे गाबोलीची अंडी, अंडीने शिंगाली. तर मित्रांनो का पालू मसाले, पालू मस्त साईजचा आहे, बघू शकता. जास्त गुतला नाही, थोडासाच गुतला आहे.
मिक्स क्वालिटीचा मावर आहे आज. अजून आपल्याला ताम वगैरे यायला पाहिजे, ताम वडा.
त्याची गुंतली होती एकदम सरळ नाही चालत.
तर मित्रांनो बघा, टोक्यावर शिंगाली आली वरच्या टोकाला. मस्त बघा, ही पण अंड्यांची आहे. काटमर पटकन, नाही तर साईड काटमर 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 मोर नकार.
मिडू.
मस्त साईजची आली शिंगाल्याची. तर मित्रांनो बघा, वडा आणि शिंगाली आली सोबत. का मस्त साईज आहे वड्याची आणि शिंगाली पण अंड्यान भरलेली आहे. अंड्यांची शिंगाली हे बघा, टाकली परत. पोटावर जोर आला का लगेच टाकतात ती. बघा, परत टाकली. साईज बघा, मस्त साईज आहे. थोडी थोडी अंडी टाकतात. मित्रांनो, या वर्षीचा सीझन समजत नाही, पाऊस पडून गेला अजून अंडी टाकतात शिंगाली. आता पावसाचा संपायचा टाईम आहे तरी अजून शिंगालीची अंडी आहेत. अजून काय ते बघूया. अजून शिंगाली आली बघा. ही नाही तर अंड्यांची वाटत, बापाया वाटते बापाया. तर मित्रांनो वडा मासा का दोन दोन आलेत
दोन
बघा, हा एक आहे आणि हा एक, दोन दोन वडे मासे. मस्त वडा आहे.
कलशी कलशी असला.
अच्छा, अच्छा, वडाचा काटा ना एकदम बेकारच मित्रांनो. बघा हे काटे बेकार.
काय आली? वरस आली, वरस. एका वरस, वरस आली, शिंगाली आली. मोठी वरस आहे, मोठी वरस. वरस. शिंगाली, शिंगाली तरतीच आहे. याला ठेवू साईडला. अजून काहीतरी टोकाव आलेलं दिसतंय. ती पण वरसच आहे, टणके आहे, एवढ्याच साईजचे आहे. वरस मस्त आहे. भाऊ काढून घेते. बघा, जिवंत आहेत. ठेव. तर मित्रांनो, काहीतरी हाय, झटका दिलाय. नारबा आहे. एका नारबाला, अजून एक नारबाला बघा, मस्त आहे की मोठ्या साईजचा आहे.
उडी मारीन.
एका जेटी, जेटी, मस्त साईजची जेटी आहे. तर मित्रांनो, शिंगाली आली बघा, शिंगाली. तरतीच होती, पडलीच ते बाई. ही पण अंड्यांची शिंगाली हे बघा, अंडी टाकते. अजून काय येते बघूया. भाऊ बोलते झटका मारलेला, तर काय दिसत नाही तो. गेला पळून काय होता.
ढोमा आला, ढोमा, छोटा ढोमा. तर काहीतरी हाय बोलते भाऊ, नारबाचा असं वाटते मला. नाही, वरस आहे, वरस. किती मोठे, लई मोठे वर, तिसरी वरस, तिसरी. मस्त आहे वरस. हीच झटका देत असेल. मांदेल आहे बघा, छोटासा मांदेल. जाम येतात पण छोटासा आहे. तर मित्रांनो बघा, अजून एक शिंगाली आली आपल्याला. तर भाऊ बोलते परत झटका मारलाय. तर शिंगालीला ठेवू आपण साईडला. काय झटका देते बघूया. अजून एक शिंगाली आली बघ आपल्याला. फाटलेला भाग आहे, फाटल्याच्या भागाच्या जवळ शिंगाली आणि काटे आहे. हिला पण साईडला ठेवतो. वारा पण जाम झालाय. झाला बघ इथे दगडाना गुतून फाटली. तर मित्र बघा, हे आपल्याला मोठी साईजचे दोन अर्धे वडा.
बोईस नाही.
आपला
कविता.
हे काय?
बोईस ठेवलास का मला?
शिंगाले आहेत. वाडा मासा बघायचा. बोयटा नाही आहेत. वरसात मोठे मोठे.
यो कसा आहे बघ एक.
शिंगाले आहेत.
तिला यो.
तुला पाहिजे?
मला शिंगाले वडा दे.
एवढी मच्छी आहे.
यो.